दिल्लीत बांगलादेश प्रश्नी सर्वपक्षीय बैठक. बांगलादेशात 12 ते 13 हजार भारतीय, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची माहिती. गिरगावमध्ये मराठा आंदोलक आक्रमक, रमेश केरेंसह आंदोलक पोलिसांच्या ताब्यात. पुण्यातील नदीपात्रात राडारोडा टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अधिकाऱ्यांना आदेश. विधानसभेच्या तयारीला लागा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मराठवाड्यातील आमदारांना आदेश. जरांगेंना भेटून आरक्षणाची भूमिका स्पष्ट करणार, राज यांचे मराठा आंदोलकांना आश्वासन. राज यांच्या भेटीनंतर आंदोलकांची माघार. महायुतीच्या नियोजन समितीची मुंबईत बैठक, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार चर्चा.